ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पैसे आणि मोबाईल चोरण्याच्या नादात एका इसमाची हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली. ठाणे बेलापूर रोडवर अज्ञात इसमाने केलेल्या खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीला कक्ष 1 गुन्हे शाखा यांनी अटक केली. पहाटेच्या सुमारास फुटपाथवर झोपलेल्या एका व्यक्तीची माहिती स्विगी झोमॅटो डिलिव्हरी बॉयने कॉल करून पोलीस ठाण्याला दिली होती. अज्ञात व्यक्तीने मयत इसमाला लुटण्याचा प्रयत्न करून त्याची हत्या केल्याचे समोर आले. या प्रकरणी रबाळे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी समीर शेख हा व्यसनी असल्याचे निष्पन्न झाले असून त्यातून ही हत्या झाली असल्याचे समजते. सध्या आरोपीला पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
4 तारखेला रात्री उशिरा किंवा 5ला पहाटे एक स्टॅबिंगचा इन्सिडेंट घडला होता. तो कंट्रोलला रिपोर्ट झाला होता. आपण त्याला रिस्पॉन्ड केलं, परंतु तो प्रेत आपलं जे काही जखमी होता किंवा तो तेव्हा सापडला नाही आपल्याला. सकाळी तो ट्रेस झाला. आपण त्याला हॉस्पिटलला शिफ्ट केला तेव्हा असं काही वाटलं नाही संशय, त्यामुळे आपण ADR दाखल केला होता. पण नंतर PM झाल्यानंतर ते स्टॅब इंजुरी दिसली आपले, शार्प इंजुरी. त्या आधारे आपण रबाळे MIDCने त्या ठिकाणी 302 प्रमाणे किंवा आपण सध्या नवीन 103(1) BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये तपासामध्ये पोलीस स्टेशन, DB आणि क्राईम ब्रँच हे इन्व्हेस्टिगेशन पॅरलली करत होते. CCTV footage जे काय आपण पाहिले स्पॉटवर, त्याच्यावरून काही सस्पिशियस गाडी आम्हाला दिसली, एक व्यक्ती पण दिसला, तो आपण ट्रेस करत होतो मागील 8-10 दिवस. त्या ते ट्रेस करताना आपल्याला आणखीन एक मोटरसायकल वेगळ्या नंबरची आम्हाला एका ठिकाणी सापडली, पण ती आम्हाला थोडं सस्पिशियस ती पण मोटरसायकल वाटली. मग त्या मोटरसायकल ओनरला आम्ही विचारपूस करता त्यांनी एक व्यक्तीचं नाव सांगितलं, तो हा समीर शेख, जो आम्ही अटक केला आहे, काल ताब्यात घेतलेला आहे. आणि समीर शेखला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं तर आणि इंट्रोगेशन केलं तर हे समजलं की तो व्यसनी आहे आणि त्यांनी कबुली पण दिली ह्या गुन्ह्याची. याच्यामध्ये मोटिव्ह जो आहे तो जे स्विगी आणि झोमॅटो ज्यांनी त्या जखमीला मदत करण्याकरता 108ला आणि 100ला कॉल केले होते, त्यांच्याकडून कळलं की मुझे लुटा है असं तो जखमी तेव्हा म्हणत होता. तर याच्यावरून सध्या तरी ते मोटिव्ह जो आहे तो पैसे आणि मोबाईल हिसकावण्याचा असावा असं समोर येत आहे. अजून आता कस्टडी इंट्रोगेशन करून आम्ही वेपन पण रिकवर करणार आहोत आणि खरं मोटिव्ह निष्पन्न करणार आहोत. आरोपीला आपण ताब्यात घेतलेले आणि आज आम्ही ते रिमांड घेणार आहोत.